नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात Viral samadhan यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, यंदा कापसाच्या भावात स्थिरता दिसत नाही, दरात चढउतार जास्त दिसत आहे. कापसाचे दर खाली आले आहेत. परिणामी अजूनही जवळपास 15% कापूस बाजारात आला आहे. तब्बल 85% कापूस शेतकऱ्यांनी साठवणूक करून ठेवला आहे. त्याचा परिणाम जिनिंग व्यवसायावर देखील झाला आहे. एका शिफ्टमध्ये उद्योग सुरू ठेवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. कापसाच्या दरात चढउतार सुरू आहे. त्याचा परिणाम कापूस खरेदी विक्रीवर दिसून येत आहे. दरात झालेली घट पाहता कापूस शेतकऱ्यांच्या घरातच आहे. गेल्या काही महिन्यापासून कापसाचे दर 8,000च्या पुढे सरकले नाहीत. यंदा कापसाला 10,000 रुपयाच्या वर दर मिळतील अशी चर्चा होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजूनही कापूस विक्री करता बाजारात आणलेला नाही. कापसाला 7,200 रुपये दर मिळत होते, त्यात घसरण सुरूच आहे. सध्या कापसाचे दर 6,500 ते 6,800 रुपयावर आले आहेत. कापसाचे दर सातत्याने घसरत असल्याने शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. गेल्या वर्षी दर 10,000वर गेले होते. यंदा मात्र स्थिती बिकट आली आहे. मात्र शेतकऱ्यांची अजूनही आशा आहे की कापसाचे बाजारभाव कमीत कमी 9 ते 9,500 पर्यंत जाईल. पुढे निवडणुका असल्यामुळे कापसाचे भाव 9 ते 9,500 रुपये होईल अशी आशा सर्वांनाच आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक कापूस बाजाराबद्दल छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.